नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, 670 कोटी रुपयांचा निधी हा ativrusti nuksan bharpaiसाठी मंजूर झालेला आहे. तो निधी कोणत्या जिल्ह्यांना वाटप होणार आणि हेक्टरी त्याची रक्कम काय होणार ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघूया. महाराष्ट्र शासनाने जून 2025 ते ऑक्टोबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी, पूर आणि सततच्या अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी 670 कोटी रुपयांची भरीव मदत निधी मंजूर केला आहे. शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यास मदत होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या विभागांना मिळणार सर्वाधिक लाभ, ते विभाग कोणते आहे आणि जिल्हे किती आहे आणि हेक्टरी रक्कम किती असणार ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, सोमवारी महसूल विभागाने या संबंधीचे 3 महत्त्वपूर्ण GR काढलेले आहेत. त्यामध्ये नागपूर, अमरावती, पुणे, कोकण आणि नाशिक विभागातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. आता त्यासाठी विभागीय आयुक्तांसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आलेले जिल्हे नागपूर, अमरावती, कोकण, पुणे आणि नाशिक या 5 विभागातील आयुक्तांसाठी प्राथमिक स्तरावर 482 कोटी 20 लाख 70 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, 2 ते 3 हेक्टर पर्यंत ही nuksan bharpai असणार. ज्या शेतकऱ्यांचे 2 ते 3 हेक्टर पर्यंतचे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी 2 कोटी 29 लाख 23 हजार रुपयांचा अतिरिक्त निधी सुद्धा मंजूर करण्यात आला. आता संभाजीनगरसह पश्चिम महाराष्ट्रासाठी मदत जाहीर. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण विभागासाठी 90 कोटी 86 लाख 97 हजार रुपयांचा विशेष निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या विभागातील संपूर्ण जिल्ह्यासाठी हे पैसे आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. आता ऑक्टोबर 2025 नुकसानीची भरपाई कशी असणार, तर ऑक्टोबर 2025 मध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 88 कोटी 34 लाख 44 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात कसं वितरित होणार ते बघूया. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की हा सर्व मदत निधी थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT द्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी तातडीने कारवाईचे निर्देश कसे करायचे ते सुद्धा सांगितले की शेतकरी मित्रांनो, या मदतीचे वितरण त्वरित वितरणासाठी संबंधित जिल्हाधिकारी आणि कृषी विभागाला तातडीने कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मदत वितरण प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक असावी यासाठी योग्य नियोजन करावे असेही शासन निर्णयात नमूद झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, येत्या 2 ते 3 दिवसात हे ativrusti nuksan bharpai हेक्टरी काही दराने मिळणार आहे, जे नुकसान बघून मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.